पावसाळा मे महिन्यातच सुरू झाल्याने संबंध महाराष्ट्राला पावसाने झोडपले आहे. वसई विरारमध्ये देखील काही प्रमाणात पावसाने थैमान घातले असून दोन दिवसांपासून संध्याकाळी पडत असलेल्या पावसाने नागरिकांना हैराण केले आहे. तर काही दिवसांच्या पावसानेच वसई विरारच्या रस्त्यांची हालत खराब केली आहे. त्यातच महानगरपालिकेचे खोदकाम सुरू असल्याने चिखलाचे साम्राज्य पसरले आहे. तर काही महिन्यांपूर्वी केलेल्या पॅचवर्क्सची वाट लागली आहे. वसई विरारच्या महामार्गाकडे जाणारा रस्ता देखील अनेक ठिकाणी खराब असून नागरिकांनी आपल्या गाडीचा वापर करणे सोडले आहे. रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे गाडी हळू चालवावी लागते आणि त्यामुळे अधिकच वेळ लागतो, म्हणून गाडी सोडून नागरिकांनी ट्रेनने जाण्यास सुरुवात केली आहे. तसेच खराब रस्त्यांमुळे गाडीवर खर्च देखील वाढत आहे, म्हणून नागरिक हैराण झाले आहेत. नागरिकांना जीव मुठीत घेऊन जावे लागते आहे. रिक्षा चालकांना देखील खड्ड्यांचा आणि खराब रस्त्यांचा सामना करावा लागत आहे. जे रिक्षा चालक सहा ते सात तास रिक्षा चालवून आपली कमाई करत होते ते खड्ड्यांमुळे तीन तास रिक्षा चालवतात. खड्ड्यांमुळे सतत रिक्षा आपटत असल्याने रिक्षावर खर्च वाढत आहे. त्याचबरोबर शरीराची हालत देखील खराब होत असल्याची तक्रार नागरिक करतायत. पाहुयात.
नमस्कार. आजचा मुद्दा हा खड्ड्यांचा आहे. पावसाळा काही दिवसांपूर्वी आता सुरू झालेला आहे. सबंध महाराष्ट्राला सध्या पावसाने झोडून काढलं. पालघर जिल्ह्यामध्ये वसई विरारमध्ये तसं पावसाचं थैमान कमी असलं तरी पण अचानक आलेल्या पावसासाठी कदाचित पालिका प्रशासनही तयार नव्हतं. नालेसफाई अपुरी आहे, त्याचबरोबर अपुरा आहे रस्त्याचं काम. अनेक ठिकाणी वसई विरारमध्ये जे आहे ते रस्ते खोदून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर वसई विरारमध्ये अनेक ठिकाणी जे आहे ती रस्त्याची कामं बाकी आहेत, काही ठिकाणी पेवर पॅच टाकण्यात आलेले आहेत आणि म्हणूनच आजचा मुद्दा जो आहे तो खड्ड्यांचा आहे. अनेक नागरिक आपल्यासोबत असे उपस्थित आहेत जे दैनंदिन जीवनामध्ये रस्त्याचा भरपूर वापर करतात. एका प्रकारे ते रिक्षा चालक आहेत, काही ठिकाणी ते सामान्य नागरिक आहेत आणि काही लोक तर असे आहेत जे रोजच्या महामार्गापर्यंतचा प्रवास करतात आणि रोजपर्यंत त्यांना इतका त्रास सहन करावा लागत आहे की त्यांनी आता काय करावं आणि प्रशासनाकडे कशा विनवण्या कराव्या असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहिला. आपण वसई विरारचे काही व्हिडिओज रेकॉर्ड केलेले आहेत आणि या व्हिडिओमध्ये आपण स्पष्ट पाहू शकतो की वसई विरारचे काही रस्ते असे आहेत जे रस्ते अर्धे डांबरीकरण केलेले आहेत आणि अर्धा अख्खा रस्ता जो आहे तो प्युअर प्युअर पॅच जो आहे ते एक ते दीड किलोमीटर पर्यंत लावण्यात आलाय. प्युअर ब्लॉकचे पॅचेस जेव्हा निघतात तेव्हा त्याच्याने अधिकच जास्त भयंकर अपघात होऊ शकतात हे माहीत असताना देखील प्रशासन फक्त हलगर्जीपणा करतंय. इतके महिने जेव्हा पाऊस नव्हता तेव्हा या रस्त्यांची कामं का झाली नाही असा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय आणि अचानक आलेल्या पावसामुळे आता प्रशासन देखील खोळंबलेलं आहे आणि या रस्त्यांची कामं होत नाहीयेत. पाईपलाईनची कामं गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू होती, त्याचा चिखल जो आहे तो आता रस्त्यांवर उतरू लागलाय आणि दुचाकी स्वार असू दे, चालणारी नागरिक असू दे, इतकंच नाही तर रिक्षा चालकांना देखील याचा प्रचंड प्रमाणात त्रास झालेला आहे. एका बाजूला एक रस्ता बनवण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा खर्च जो आहे तो होत असतो, परंतु हे कोट्यवधी रुपये हे एका पावसामध्ये दिसून येतात की त्याला किती खर्च झालाय आणि किती त्यावर जे आहे ते भ्रष्टाचार झालेला आहे. आज आपल्यासोबत ते सामान्य नागरिक आहेत जे रोजच्या या रस्त्याचा वापर करतात, मग ते महामार्गाच्या रस्त्याचा असू दे, वसई विरारच्या आतल्या रस्त्याचा असू दे, त्यांना किती त्रास होतोय, नेमका रोजचा काय त्रास आहे हे आपण त्यांना विचारूया, त्याच्यावरून जाणून घेऊया. या मुद्द्यावर आता प्रशासनाकडे त्यांची काय विनंती आहे. आपल्यासोबत काही असे नागरिक देखील आहेत जे रिक्षा चालक आहेत, कारण रिक्षा चालकांचा जो रोजचा व्यवहार असतो तो रिक्षा, नागरिक आणि रस्ता इतका असतो आणि रस्त्याशी सगळ्यात जास्त जे त्यांचं नातं असतं. रस्ता जर चांगला नसेल तर फक्त रिक्षा चालकच नाही तर त्यांचे पॅसेंजर जे असतात त्यांना देखील त्रास जाणवतो आणि इतकंच नाही तर अँब्युलन्स चालक जे असतात ह्यांना देखील या रस्त्याचा त्रास जो आहे तो खूप चांगला माहिती आहे, कारण रुग्णांना न्यायचं असतं आणि सध्या अत्यावश्यक सेवा जी आहे ती खूप महत्वाची आहे, त्यामुळे त्यांना देखील हा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. सर, काय सांगाल आता रस्त्याच्या बाबत, आता काय परिस्थिती आहे सध्या वसई विरार?
आता सध्या वसई विरारमध्ये आपल्या नालासोपारा विभागामध्ये सध्या काय तेवढं खड्ड्याचा जो प्रमाण आहे तो अजून पावसाळा चालू झालेला नाही. पावसाळा ज्या वेळेला चालू होईल त्यावेळेला जास्तीत जास्त इथे या नालासोपारा विभागामध्ये आणि संतोष भुवन, नगिनदास पाडा, मोरेगाव, सेंट्रल पार्क, दत्त दत्त मंदिर परिसर या परिसरामध्ये पावसाळा चालू झाल्यानंतर जे खड्डे पडतात ते खड्डे आम्हाला लेटर द्यावं लागतं, नागरिकांना महानगरपालिकेला लेटर द्यावं लागतं. आता येणारे जे सण आहेत त्या सणानिमित्त त्यांना आम्हाला लेटर द्यावं लागतं की बाबा या रोडची दुर्दशा झालेली आहे आणि ज्येष्ठ नागरिक, आपले लहान मुलं, विद्यार्थी हे सगळे या रोडने जात येत असतात, त्याच्यामुळे त्यांना त्याचा त्रास होतो. आम जनतेला, आपण जनता आहे, आपण सर्व आमचे परिसरातील सगळे नागरिक आहेत त्यांना पण त्याचा त्रास होतो. महानगरपालिकेला आम्हाला वारंवार ते कळवावं लागतं की बाबा आज या ठिकाणी खड्डे पडलेले आहेत रोडला, ते लवकर काम होतच नाहीये.
लगेच काम करते पालिका?
आज प्रशासक आपले आहेत ते सांगतात की फंड नाहीये, महानगरपालिकेमध्ये फंड नाहीये.
हम्म.
फंड नसल्यामुळे काम रखडलं जात आहे आणि आम जनता ती त्रासते आहे या याच्यामुळे.
जर फंड नाहीये तर इतक्या कोट्यवधींचा घोटाळा कसा होतोय? कधी तुम्हाला लक्षात नाही, म्हणजे कधी असं वाटत नाही की इतका कोट्यवधीचा घोटाळा होतो कसा पालिकेमध्ये?
पण ते हे पहिल्यापासूनच त्याच्यामध्ये जे अधिकारी आहेत ते हे सर्कल तयार झालेलं आहे. हे सर्कल आहे ते मोठं सर्कल आहे, हे छोटं नाही आहे. आज आज जे नालासोपाऱ्यामध्ये जे एकेचाळीस बिल्डिंगचं जे प्रकरण गाजत आहे त्याच्यामध्ये हे साधे छोटे मोठे हे अधिकारी नाही आहेत, हे मोठे अधिकारी त्याच्यामध्ये जास्त इन्व्हॉल्व असल्यामुळे अ, त्या बिल्डिंगी अनधिकृत ठरवून त्या तोडल्या गेलेल्या आहेत.
काय नाव सांगाल?
माझं नाव अक्षय केळकर.
अं, कुठे कामाला जाता तुम्ही?
मी पूर्ण वेस्टर्न लाईन मुंबईमध्ये माझे साईट असतात, तर कुठेही जायला लागतं, जिथे साईट असेल तिथे जायला लागतं मला.
कसे जायचं आधी?
मी बाईकनीच जायचो, पण आता रस्त्यावर एवढा प्रॉब्लेम आहे, रस्त्यावर खड्डेची हालत अशी झाली आहे की मी आता ट्रेननी जातो. ट्रेनमध्ये पण गेलो तरी प्रॉब्लेमच आहे, एकदम गर्दी, पूर्ण माझ्यासारखा माणूस पूर्ण दबलाच जातो संध्याकाळी घरी येईपर्यंत, अशी हालत आहे.
मग आता काय वाटतं, पालिकेने काय ऍक्शन घेतली पाहिजे? कधी कधी असं वाटलं की मोठा अपघात होणार आहे, काय होणार आहे?
घेतलीच पाहिजे. असं भरपूर वेळा वाटतं, भरपूर वेळा.
अं, मॅडम, मी एक रिक्षा ड्रायव्हर आहे. मी स्टेशन ते हायवे गाडी चालवतो. एवढे रस्ते खराब आहेत ना, वर आपला पहिला जुना चेक नाका होता, तिथे एवढे रस्ते खराब झालेले आहे की आम्हाला चालवायला म्हणजे आम्ही जे सहा तास चालवतो त्याला तीन तास चालवायला आम्हाला कंटाळा येतो. तर एवढे का आणि पब्लिक आम्हाला उलट बडबड, तुमची गाडी बरोबर नाही, हे नाही आहे. तर आम्ही काय करतो यासाठी रस्ते आम्ही ग- सगळ्यांना सांगतो बाबा रस्ते खराब आहे, पण पब्लिक ऐकायलाच तयार नाही. हायवेला पूर्ण आपला रस्ता पूर्ण एक बाजूने खोदलेला आहे, पाईपलाईनचं काम चालू होतं, पण मेट्रोचं पुढे काम चालू आहे, तरी पण त्यांनी बनवले नाही. आता तो खड्डे वाढत गेले, माती भरलेली आहे आणि ते खड्ड्यामध्ये आणि खड्डे झाले, त्यामुळे दगडी टाकून पण काय उपयोग झाला नाही. आणि आता तर दिवसाला एक दोन तास चालवणं पण कंटाळा येतो दिवसभरात. मग त्यामुळे काय रस्त्याचं आता एवढं काम पुष्कळच वाढलेलं आहे तिथे.
खड्ड्यामुळे नुकसान मग वाढत चाललंय तुमचं.
नुकसान तर वाढत झालं, आम्ही चालू शकत नाही गाडी. तर जिथे आमच्या तीन चार ट्रिप होणार तिथे आम्ही दोन ट्रिपवरतीच बाहेर पडतो, कारण ट्रॉफिकच जाम होतं पूर्ण.
बरोबर.
आणि पोलीसवाले ते काय करणार, त्यांना त्यांचे कर्तव्य ते करतातच आहेत, पण आम्ही त्यांना काय बोलू शकत नाही. रस्त्यात खड्डेच पडलेले आहेत सर्व.
अशी परिस्थिती म्हणजे कसे, शाळेत जाताना पोरांना शाळेत शाळेत जाताना एक असं कसरत करायला लागते, म्हणजे जाताना जे वेळ लागतो, जाताना खड्डे असतात, मग जाताना परत प- लहान पोरं असतात पाठीमागे बस बसलेले, पण खड्डे एवढे आहेत की भीती वाटते जाताना की कसं पोचावं कसं शाळेत.
खड्ड्याचा प्रॉब्लेम भरपूर चालला आहे.
अं, लहान मुलांना तुम्ही घेऊन जाता कधी शाळेमध्ये वगैरे, काय परिस्थितीला सामोरं जावं लागतं? भीती वाटते कधी?
भीती वाटते, पाठीमागे पोरं असतात ना, मागे जे खड्डे असतात, खड्डे बघावं की पोरांना बघावं.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये जाताना पण पाव इथे पाऊस चालू आहे, त्याच्यामध्ये मग पोरांना पण कसं पा- पोरांना बघायचं की खड्डे बघायचे की शाळेत सोडायचं, असं होतं ना. त्यामुळे तर पालिकांनी जर ॲक्शन घेतली म्हणजे खड्डे बुजवायला लागत ते करावं लागणार काम.
काय वाटतं पालिकेने आता काय ऍक्शन घेत?
आता अजून पाऊस चालू नाही, आताशी पाव पावसाची सुरुवात आहे, मग पाऊस जास्त झाल्यावर काय करावं मग माणसाने?
हम्म, हम्म. कधी असं वाटलं की एखादा भीषण अपघात होऊ शकतो खड्ड्यामुळे?
हो, तो शंभर टक्के होणार ना. तिथून गाडी जास्त अशी असली आणि आपण पण न बघता ती आपण त्या न बघता आपण क्रॉस केला आणि तिथून गाडी येऊन घेऊन घेऊन येतं, कसं करायचं? मग खड्डे खड्ड्याचं दुरुस्त केलं पाहिजेच काम.